नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला कोबीपासून रेसिपी बनवायची आहे. छान ताजा आहे कोबी आणि पटकन रेसिपी होते, अजिबात वेळ नाही लागत, 5 मिनिटांमध्ये. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच आवडेल अशी रेसिपी आहे. आपल्याला कोबी कापून घ्यायचा आहे 4 भागांमध्ये. आपल्याला कापायचं आहे म्हणजे काय करायचं आहे पाहू. कापून घेतलेला आहे. आता जास्त वेळ न लागता कोबीला किसून घ्यायचं आहे. कोबी किसल्यानंतर अगदी पातळ पातळ साईज होतात त्याचे. रेसिपीमध्ये खूप दिसायला तर भारी वाटतं, पण खायलाही तसेच छान लागतं. कोबी आपण कापतो तर थोडा वेळ जातो, पण किसायला अजिबात वेळ जात नाही. नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. तोंडाला चव देणारी आणि कशासोबतही खाऊ शकणारी ही रेसिपी आहे. अगदी कोणीही करू शकाल ही अशी रेसिपी आहे. नऊ शिकाऊ असतात त्यांना पण ही रेसिपी पटकन जमेल अशी कोबीपासून पदार्थ बनणार आहे. आता कोबी आपली मी कापून घेते सगळी आणि मग पाहू काय करायचं. पहा किती कोबीचा किस पडलेला आहे एका कोबीपासून. भरपूर असा पातळ छान कोबी किसला गेला आहे. कारण आपण कापला तो कोबी काही मोठा, काही बारीक, काही पातळ, पण हा एकसारखा होतो. आता झालेला आहे पहा कोबी आपला छान किसून. आता पुढे काय लागणार आहे आपल्याला रेसिपीमध्ये, एक टॅमॅटो घेतला आहे कापून, एक शिमला मिरची आहे आणि कांदा, हे छान बारीक कापून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे पाहू. एक बटाटा आहे तो सुद्धा किसून घेतलेला आहे, त्याची सुद्धा चव ह्या रेसिपीमध्ये अप्रतिम लागते. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपलं मोहरी आणि जिरं छान तडतडलं का आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा परतून घ्यायचा आहे थोडासा लालसर होतोपर्यंत, छान लागतो परतल्यानंतर त्याच्यामध्ये. आणि कांदा परतून झाला का आपल्याला टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. जास्त परतायचा नाही, लगेच होतो परतून. तोपर्यंत आपण कढीपत्ता घालूया.
त्याचा स्वाद पण छान येतो. आता कढीपत्ता घातलेला, टॅमॅटोही घातलेला आहे. पुढे आपल्याला ह्याच्यामध्ये बटाट्याचा किस आपण घेतलेला आहे, किसून पाण्यात ठेवला होता, त्याचं पाणी सगळं गाळून छान पिळून आपल्याला त्याच्यात घालायचं आहे. आपला टॅमॅटो आणि कांद्याचा मस्त परतून झाले. आता बटाटाही घातलेला आहे परतायला. मैत्रिणींनो, कोबी म्हटलं का काही जणांना आवडत नाही, पण तुम्ही असा बटाट्याचा किस करून घाला, कोबी न खाणारे सुद्धा मागून खातील, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपल्याला कांदा लसूण मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि थोडीसा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे आणि आपण घातलेले आहे धाणा जिरा पावडर. त्याचासुद्धा स्वाद अगदी अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. आता हे सगळं परतून झालंय, मसाले घातले. आत्ता आपल्याला शिमला मिरची घालायची आहे. शिमला मिरची जास्त परतायची नाही आपल्याला, म्हणजे त्याचा कलर तसा टिकून राहतो. आता शिमला मिरची थोडीशी घोळवून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे पहा चवीनुसार मीठ. मैत्रिणींनो, मिठाचा अंदाज तुमच्या मसाल्याप्रमाणे घाला, मग तुम्हाला समजेल चवीनुसार. आता सगळं आपले मसाले सगळं घालून झालेलं आहे. आता कोबी घालायचा आहे किसलेला. किसलेला कोबी घातल्याने झटपट असा आपली भाजी तयार होते. तुम्ही ही भाजी टिफिनलाही नेऊ शकता. असा रात्रीचा कोबी तुम्ही कापून ठेवला किंवा किसून ठेवला तर सकाळी छान पटकनी रेसिपी होणारी आहे. आता कोबी आपल्याला थोडा थोडा घालायचा आहे, कारण आपण किसून घेतला आहे म्हणून त्याचा जास्त असा गर झालेला आहे. आता थोडा थोडा घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मसाले सगळ्या कोबीला लागणार आणि छान त्याची चव येणार. मैत्रिणी पहा, तुम्हाला असं आवडली असेल ही रेसिपी कोबीची तर नक्की रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा ही तुम्हाला कोबीची भाजी कशी वाटली.
झटपट होणारी आणि तोंडाला चव देणारी. कधीही करू शकता, जेवणाला करा किंवा रात्रीच्याही जेवणाला करू शकता, टिफिनला करू शकता, मुलांनाही टिफिनला देऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्ही ह्याचे पराठेही करू शकता ह्या भाजीचे. मुलांना भाजी नसेल आवडत तर अशी भाजी करायची आणि छान आपल्या चपातीच्या पिठामध्ये घालून पराठा सकाळ सकाळ मुलांना तुम्ही देऊ शकता करून. अशी भाजी होते आपल्या कोबीची. नक्कीच तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा, त्यांनाही आवडली तर एक कमेंट करायला सांगा आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता ऑलमोस्ट झालेली आहे आपली भाजी, 80% शिजलेली आहे. थोडा वेळ अजून ठेवून देऊ म्हणजे 100% शिजली जाईल. इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला त्यामुळे तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ह्या भाजीचा, कोबीच्या, तर नक्कीच एक कमेंट करा. तुमची कमेंट आली का अजूनही काही काही नवीन गोष्टी करायला आवडतात आणि मुलांना तर खूपच आवडणाऱ्या कोबीची भाजी नक्की करून पहा. परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. आता आपली भाजी मैत्रिणींनो शिजून झालेली आहे तयार. थोडीशी एक वाफ दिल्यानंतर अगदी 100% शिजलेली आहे. ही एक कोबीपासून आपण केलेली भाजी 7-8 माणसांपुरती पुरेसी आहे किंवा भरपूरच झालेली आहे. ही कोबीची भाजी तुम्ही पाहुणे आल्यावरती सुद्धा अशी भाजी करून पहा. तुम्हाला बटाटा किसून घातल्यामुळे बटाटा छान लागतो ह्या कोबीमध्ये किसून घातल्यामुळे. आता वरून एक आपल्याला एक चीज घालायची आहे म्हणजे साखर. मैत्रिणी, थोडासा अर्धा चमचा साखर घालून पहा आणि ह्या भाजीची रंगत वाढवते, ह्या भाजीला अजून चव वाढवते साखर. अगदी पुरीसोबत खा, पराठ्यासोबत खा किंवा चपातीसोबतही खाऊ शकतो. इतकी अप्रतिम लागते का आपल्या जिभेवर चव रेंगाळत राहते. आता बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच काही नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपण वाढून घेतलेली आहे ही भाजी कोबीची. ती पहा किती मस्त दिसते, कलरही सुंदर आलेला आहे आणि पटकन खाऊशी वाटणारी कोबीची भाजी नक्कीच करून पहा.
तुम्हाला दुसरी भाजी किंवा वरण करायची गरजही लागणार नाही, अशी भाजी होते आपली रसरशीत. आपण बटाटा कापून घालतो तो इकडे तिकडे पळून जातो, पण किसून घातल्यामुळे छान कोबीला घट्ट पकडून त्याची चव अगदी भारी येते. Bye bye.